कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन मिरज विधानसभा क्षेत्रात केलं आहे. आज महानगरपालिका शाळा क्रमांक 11 येथे गरजू विद्यार्थ्यांना उमेश राजू हारगे युवा मंचच्या वतीने स्कूल बॅगचं वाटप करण्यात आले. यावेळी ईश्वर अण्णा जनवाडे, उमेश दादा कुरणे, शालामान भूर, नामदेव माने, अक्षय खंदारे तसेच शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
आज आमचे नेते, महाराष्ट्राचे कामगार मंत्री मान्य सुरेशभाऊ खाडे, जिल्ह्याचे पालकमंत्री व आमच्या मावशी सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त महानगरपालिका शाळा नंबर 11 येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय बॅगचे आम्ही वाटप केले. आम्ही या समाजात जन्माला आलो आहे म्हणजे समाजाचं काहीतरी देणं लागतं. ह्या हेतूने आम्ही वाढदिवसाचा बाकीचा खर्च टाळून, अनावश्यक खर्च टाळून आज विद्यार्थ्यांना इथं शालेय बॅगचं साहित्याचं वाटप केलं. महानगरपालिका शाळा नंबर 11.
आज महानगरपालिका शाळा नंबर 11 मिरज येथे मिरज विधानसभा प्रक्षेत्राचे आमदार माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या आज वाढदिवसानिमित्त आमच्या महानगरपालिका शाळा नंबर 11 मिरज येथे जी गोरगरिबांची मुलं आहेत, जी गरजू मुलं आहेत, अशा मुलांना आज आमच्या महानगरपालिका शाळा नंबर 11मध्ये या प्रभागातील मिरजेचे अध्यक्ष माननीय उमेशभाऊ हारगे आणि त्यांच्या समेत आलेले सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं या गोरगरिबांच्या आणि होतकरू मुलांना आज शालेय दप्तर वाटप करण्यात आलं आणि ही बाब अत्यंत गरजेची होती. आणि आमच्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये येणारी जी मुलं आहेत ती अतिशय गरीब मध्यमवर्गीय मुलं येत असतात आणि अशा मुलांच्या ज्या गरजा असतात या गरजा या विधानसभा परिक्षेत्रातील माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांचा आजचा जो वाढदिवस आहे, आजचा हा वाढदिवस या गरजू मुलांना मदत करून त्यांना एक प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. असंच याबद्दल मी माननीय सुरेशभाऊ खाडे यांचं मी आभार मानतो.